Rahul Gandhi यांच्या राजकीय आयुष्यातील अडचणी काही कमी व्हायचं नाव घेत नाहीये. काँग्रेस पक्ष व गांधी कुटुंबाचा पारंपरिक मतदारसंघ असलेल्या अमेठी लोकसभा मतदारसंघात राहुल गांधी यांचा लाजीरवाणा पराभव झाला होता. भाजप नेता स्मृती इराणी यांनी 2019 लोकसभा निवडणुकीत राहुल गांधी यांचा तब्बल 55,000 मतांनी पराभव केला. ते एक बरं की काँग्रेस पक्षाला पराभवाची चाहूल आधीच लागली होती, म्हणून काँग्रेस पक्षाने राहुल गांधी यांना केरळच्या वायनाड लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली. पण आता वायनाड लोकसभा मतदारसंघात सुद्धा राहुल गांधी यांच्या पुढे नवीन आव्हान उभं राहिलं आहे. अमेठीनंतर राहुल गांधी यांचा वायनाड मतदारसंघात सुद्धा पराभव होऊ शकतो असे सर्वे नुकतेच पुढे आले आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीत वायनाड मतदारसंघातून 4 लाखांपेक्षा अधिक मतांनी निवडणूक जिंकणाऱ्या राहुल गांधी यांना यंदाची निवडणूक का भारी जाणार हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आताच आमच्या Galli Te Delhi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघायला विसरू नका. 2019 मध्ये अमेठीतून पराभवाची चाहूल लागताच काँग्रेस पक्षाने राहुल गांधी यांच्यासाठी एक सेफ मतदारसंघ शोधायला सुरुवात केली. केरळ राज्यातील वायनाड लोकसभा मतदारसंघ, ज्याची निर्मिती 2008 सालच्या मतदारसंघ पुनर्रचनेत करण्यात आली. 2009 पासून हा मतदारसंघ काँग्रेसच्या ताब्यात आहे. केरळमध्ये सर्वाधिक ताकद असणाऱ्या सीपीएम सोबत वाटाघाटी करून 2019 मध्ये राहुल गांधी यांच्या विरोधात या मतदारसंघात कमजोर उमेदवार देण्यात आला, ज्यामुळे राहुल गांधी यांचा विजय अत्यंत सहजपणे होऊ शकला. मात्र 2024 लोकसभा निवडणुकीची परिस्थिती प्रचंड बदलली आहे. सीपीएम सध्या काँग्रेसच्या नेतृत्वातील इंडिया आघाडीत आहे. मात्र तरीही त्यांनी राहुल गांधी यांच्या विरोधात एनी राजा या कम्युनिस्ट पक्षाच्या ज्येष्ठ महिला नेत्याला वायनाडचे तिकीट दिले आहे. दुसरीकडून भारतीय जनता पक्षाने केरळ भाजपचे अध्यक्ष के सुरेंद्रन यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं आहे. केरळमध्ये शबरीमाला आंदोलन उभारण्यात के सुरेंद्रन यांचा मोठा वाटा राहिला आहे, ज्यामुळे केरळमधला बहुसंख्य हिंदू समाज त्यांच्या पाठीशी उभा राहिलेला दिसून येत आहे. लोकसभा मतदारसंघातील राजकीय शक्तीचा विचार करायचा झाल्यास सध्याच्या घडीला वायनाड लोकसभा क्षेत्रात कम्युनिस्ट पक्षाचे 3 तर काँग्रेस पक्षाचा 1 आमदार आहे. या लोकसभा मतदारसंघात मुस्लिम समाज 41% आहे, ज्याचा थेट फायदा गेल्या निवडणुकीत राहुल गांधी यांना झाला होता. मात्र यंदा कम्युनिस्ट पक्षाने राहुल गांधी यांच्या विरोधात एनी राजा यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवल्यानं त्या राहुल गांधी यांची मतं खाणार हे निश्चित झालंय. केरळमधील वोटिंग पॅटर्न बघितलं तर मुस्लिम समाज हा काँग्रेस व कम्युनिस्ट पक्षांच्या मागे उभा राहतो. ख्रिश्चन धर्मीय मतदार हे कम्युनिस्ट पक्षाला समर्थन करतात. तसेच केरळच्या राजकारणात नव्या दमाने उतरलेल्या भारतीय जनता पक्षाला केरळमध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, ओबीसी व काही सवर्ण जातींचे समर्थन आहे. शिवाय शबरीमाला आंदोलनानंतर एक नवी हिंदू वोट बँक केरळमध्ये निर्माण झाली आहे, ज्याचा थेट फायदा भारतीय जनता पक्षाला होऊ शकतो अशी शक्यता आहे.
मतविभाजनाचा विचार करायचा झाल्यास यंदा वायनाड लोकसभा मतदारसंघात काँग्रेस पक्ष व कम्युनिस्ट पक्षांमध्ये मोठ्या प्रमाणावर मत विभाजन होणार आहे. सीपीएम काँग्रेस पक्षासोबत इंडिया आघाडीत सहभागी आहे आणि म्हणून केरळचे मुख्यमंत्री पिनाराई विजयन यांनी काँग्रेस पक्षाला वायनाड लोकसभा मतदारसंघावरील दावा सोडण्यास सांगितले होते. मात्र काँग्रेस पक्षाने राहुल गांधी यांना वायनाड लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी जाहीर केल्यानं सीपीएम स्थानिक व केंद्रीय नेत्यांमध्ये नाराजीचं वातावरण आहे आणि म्हणून सीपीएम तर्फे एनी राजा यांना राहुल गांधी यांच्या विरोधात निवडणुकीत उतरवण्यात आलं आहे. राहुल गांधी, एनी राजा व भाजपच्या के सुरेंद्रन यांच्यात तिरंगी लढत होणार हे आता स्पष्ट झालंय. कम्युनिस्ट पक्षाने राहुल गांधी यांची मतं खाल्ली व भारतीय जनता पक्षाच्या मतदानाच्या टक्क्यात वाढ झाली तर या मतदारसंघात राहुल गांधी यांचा पराभव होऊ शकतो असा अंदाज आहे. राहुल गांधी यांच्या विरोधातील दोन्ही उमेदवार हे तुल्यबळ असून या दोन्ही नेत्यांच्या पक्षांचे मतदार फिक्स आहेत, ज्यामुळे या तिरंगी लढतीचं नुकसान राहुल गांधी यांना होण्याची शक्यता आहे. वायनाड लोकसभा मतदारसंघातील मतदारांनी कम्युनिस्ट पक्षाऐवजी राहुल गांधी यांना प्राधान्य दिल्यास राहुल गांधी ही निवडणूक जिंकू शकतात, अन्यथा अमेठीनंतर वायनाडमध्ये सुद्धा राहुल गांधी यांना पराभवाचा सामना करावा लागू शकतो असं बोलल्या जात आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? अमेठीनंतर राहुल गांधी वायनाडमधून पण निवडणूक हरणार का, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू